चार दिवसात सरकारने तीनशे सत्तर काढले त्याच्यावर नंतर बोलू पुढे काय चीनने भारताचा चार हजार किलोमीटर प्रदेश बळकावला असा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे चीनने भारताचा चार हजार किलोमीटरचा भाग गिळलेला आहे लडाख लडाखमध्ये चार हजार किलोमीटर साधारण वर्ग किलोमीटर आणि अरुणाचल मध्ये पासष्ट किलोमीटर आत चिंच सैन्य घुसलेला हा आरोप नसून हे सत्य आणि राहुल गांधी परदेशात जाऊन जरी आधी बोलत असले तरी देशामध्ये गेल्या एक महिन्यापासून आम्ही हा विषय मांडत आहोत मणिपूर हातातून गेलेला आहे लडाखचा अर्धा भाग पेंगवान लेकच्या पुढे चिंच सैन्य घुसलेला आहे गावं वसवली हेलीपॅड सुभारले अरुणाचल प्रदेश मध्ये साठ किलोमीटर आत घुसले या देशाला संरक्षण मंत्री आहे का या देशाला पंतप्रधान आहे का गृहमंत्री आहे का अजिबात नाही मणिपूरची हिंसाचाराची दृश्य आपण पाहतो संपूर्ण सरकार गृहमंत्री प्रधानमंत्री राजकारणामध्ये अडकून पडले आरत्या करत बसल्या तुमचं काम नाही आहे मणिपूरची जनता सुद्धा देशाचे नागरिक आहे लडाखचे सोनमांग चूक हे लडाख पासून चालत निघाले दिल्लीला त्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये चीनची घुसखोरी हा एक महत्वाचा प्रश्न आहे पण या प्रश्नावर भाजपचे नेते पंतप्रधान मोदी गृहमंत्री बोलणार नाही ते बाकी सगळ्या विषयांवर बोलतात ते आमच्यावर बोलतील आमच्यावर टीका करतील पण मणिपूरवर का बोलत नाही लडाख मधल्या घुसखिरीवर चीनच्या का बोलत नाही अरुणाचलमधल्या घुसखोरीवर का बोलत नाही हजारो किलोमीटर जमीन चीन आतमध्ये घुसून ताब्यात घेत आहे आणि आमचं सरकार छप्पन इंचा छातीवाले गप्पा बसला मणिपूर मधील कसली आठवण होत काही कशा गंभीर परिस्थिती आहे एका राज्यामध्ये मिसाईल चालवले जात आहेत ने हल्ले केले जात आहेत तोफा डागल्या जात आहेत राज्यपाल पळून गेलेले आहेत लक्षात घ्या एकोणीशे एकसाठ एकसष्ट जेव्हा चीनचं युद्ध झालं होतं तेव्हा ईशान्यकडल्या राज्यातून सरकार पळून गेलं त्याच पद्धतीनं आसाममधून राज्यपाल म्हणजे गव्हर्नमेंट हे पळून गेलेलं आहे थँक्यू